ब्रह्मपुरी नागभीड येथून वाहणाऱ्या पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील विमल मसला गावातील 13 वर्षीय बालक रस्ता ओलांडताना बुडाला. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी त्याला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र तो बुडाला. नदीच्या प्रवाहात तो वाहून गेल्याने स्थानिक पोलीस आणि NDRचे पथक नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याचे सांगण्यात येत आहे. ऋत्विश प्रमोद बावणे, वय 13 वर्ष, त्याला शोधण्याचे शोधकार्य चालू आहे. घरामध्ये त्याच्या शोककळा पसरलेली असून Khabar Maharastrchi news करिता मनीष लक्ष्मण, नागभीड, चंद्रपूर.
तो गेला, तो गेला, तो गेला. अरे, त्याला वाचवा, त्याला वाचवा. पोहता कोणाला येते? झाडा का, झाडा का, झाडा का, जाऊ द्या तिकडे जा. झाडा झाडा झाडाला लटकून राय म्हणा त्याला. जाऊ का? तो धावत धावत आला असता असा कर या साईडनं.
ह्या साईडला गेला तो, एका साईडला.
पयाड आहे. अजी तसा नाही तो, म्हणजे इकडं इकडं धावत धावत आला असा तर पूर्ण खालतच गेला तो. जा रे, जा जा जा, अरे जा.
भाऊ, जा, इकडून जा, इकडून जा आता.
जा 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 बापू जा. नाही, तिकडे गेला असं तर.